हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. शिवानीच्या बोलण्यावर अंगद हसत म्हणाला, इशिता मला नकार देणार नाही. कदाचित तुम्हा दोघांना आठवत नसेल, पण मला चांगलंच आठवतंय. मी अनेकदा इशिताला मदत केली आहे आणि तिने नेहमीच असं म्हटलं आहे की जर कधी तिला माझा उपकार फेडायचा असेल तर मी जे मागेन ते ती मला देईल. त्यामुळे स्पष्ट आहे की परवा मी तिला सांगणार आहे, तू माझ्यासोबत राहा. आता तुम्ही निगेटिव्ह गोष्टी करणं थांबवा. मला फक्त परवाची वाट बघायची आहे, जेव्हा मी पूर्ण वेळ इशितासोबत राहीन. कोणीही आम्हाला त्रास देऊ शकणार नाही. कॉन्सर्टवरही लक्ष असेल. इशिता माझ्या जवळ असेल आणि तिच्यासमोर मी तो गाणं गाईन जे खास तिच्यासाठी बनवलं आहे. अंगदचं बोलणं ऐकून आशिष खोल श्वास घेत म्हणाला, ही तर खूपच चांगली गोष्ट आहे. तुला आनंदी पाहून आम्हालाही समाधान वाटतं. पण एक सांग सांगतो, या आनंदात जरा जास्तच गुंग होऊ नकोस. तुला ठाऊक आहे ना, तुझं नावच तुझी ओळख आहे आणि जर तुझ्या आईला जरा जरी याचा पत्ता लागला तर ती तुझ्याबरोबर काय करेल याची कल्पनाही करू शकणार नाहीस. आशिषचे बोलणे ऐकून अंगद सोफ्यावरून उठत म्हणाला, आई माझ्याबरोबर काय करेल हे मला चांगलं माहीत आहे, पण आईला सांगणार कोण? तुम्ही दोघं तर सांगणार नाही ना? आणि हो, माझी शपथ आहे तुम्हाला, चुकीनं सुद्धा आईला इशिताबद्दल काही समजू देऊ नका. असं म्हणून अंगद तिथून निघून गेला. त्याला जाताना पाहून शिवानीने नवऱ्याकडे पाहिलं आणि आशिषही शांतपणे तिच्याकडे पाहत होता. कॉलेजमध्ये लेक्चर संपल्यावर इशिता अनयासोबत कॉलेजच्या बाहेर येत होती. अनया तिला बघत म्हणाली, शीतलने तुला सांगितलं का तुझा पार्टनर कोण आहे? अनयाच्या प्रश्नावर इशिता थोडी गोंधळून म्हणाली, मलाच अजून ठाऊक नाही. लेक्चरला आल्यापासून माझी त्याच्याशी एकदाही भेट झाली नाही. तिने सांगितलं होतं की लवकरच कळवेल. बघूया, कदाचित उद्या कळेल. <clears throat> सध्या मला फक्त प्रॅक्टिस करायची आहे. इशिताचं बोलणं ऐकून अनया हसतच म्हणाली, ठीक आहे, पण तुला आज हॉस्पिटलला जायचं आहे ना? चल आधी आपण हॉस्पिटलला जाऊ, त्यानंतर दोघं एकत्र घरी जाऊ. मी आधीच दादीला सांगितलं आहे की आपल्याला उशीर होईल. अनयाच्या बोलण्यावर इशिता हसून म्हणाली, हो, चांगलं झालं तू आठवण करून दिलीस. मी तर विसरलेच होते की मला आज रक्तदान करायला जायचं आहे. असं म्हणून इशिता हसत अनयाकडे पाहिलं आणि दोघी तिथून निघून गेल्या. हॉस्पिटलमध्ये सोहेल आपल्या असिस्टंटसोबत डॉक्टरांच्या केबिनमध्ये बसला होता. तेवढ्यात डॉक्टर येऊन म्हणाले, ज्यांचं रक्त तुम्हाला मिळणार आहे त्या आल्या आहेत. त्यांनी टेस्ट सुरू केली आहे. तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागेल. डॉक्टरांचं बोलणं ऐकून असिस्टंटने घड्याळाकडे पाहत विचारलं, आणखी किती वेळ लागेल? आम्ही बऱ्याच वेळपासून थांबलो आहोत. त्यावर डॉक्टर हसून म्हणाले, त्यांना आज कॉलेजमुळे उशीर झाला आहे म्हणून थोडा विलंब होत आहे. तुम्ही अजून थोडा वेळ थांबा. हे बोलून डॉक्टर शांतपणे निघून गेले. डॉक्टर गेल्यावर सोहेल असिस्टंटकडे पाहत म्हणाला, जरा शोधून काढशील का हे रक्तदान करणारी व्यक्ती कोण आहे? तिची सर्व माहिती मिळव, म्हणजे आपण तिची मदत करू शकू. सोहेलचं बोलणं ऐकून असिस्टंट तिथून गप्पच निघून गेला. त्याच्या गेल्यानंतर सोहेल टेबलवरचा पेन घेऊन फिरवू लागला. त्याच्या मनात खूप विचार चालू होते. एकीकडे तो इशिता आणि कबीरच्या नात्याबद्दल विचार करत होता, तर दुसरीकडे इशिताला पाहून त्याला वारंवार त्याची धाकटी बहीण आठवत होती. इशिताबद्दल विचार करत तो हलक्या आवाजात म्हणाला, हे खरंच होऊ शकतं का? नाही, ती तर आईबाबांसोबतच गेली होती, मग ती जिवंत कशी असू शकते? इशिताला पहिल्यापासून मी तिच्याबद्दल जास्त विचार करू लागलो आहे. मला फक्त हे समजून घ्यायचं आहे की तिचं कबीर खन्नाशी नातं काय आहे, म्हणजे मी कबीर खन्नाचा बदला योग्य प्रकारे घेऊ शकेन. काही वेळ गेला. डॉक्टरांनी सोहेलला रक्तही देऊन टाकलं. रक्त घेतल्यानंतर सोहेल गाडीत जाऊन असिस्टंटची वाट पाहू लागला आणि त्याचनंतर थोड्या वेळाने असिस्टंट गाडीत बसला. त्याला पाहून सोहेल डोळे बारीक करून म्हणाला, इतका उशीर का झाला? त्यानंतर त्यावर असिस्टंट म्हणाला, सर, मी शोध घेत होतो त्या व्यक्तीबद्दल ज्याचं रक्त तुम्हाला मिळालं आहे आणि हे ऐकून तुम्हाला खूप आश्चर्य वाटेल की ती दुस व्यक्ती दुसरी कोणी नसून इशिता आहे, जिच्या मागे तुम्ही लागला आहात.
मी डॉक्टरांच्या मागे गेलो तेव्हा पाहिलं की ते इशिताकडे गेले. मात्र इशिता तिथे एकटी नव्हती. तिच्यासोबत कबीर खन्नाची बहीण अनया होती. आधी मला वाटलं की इशिता फक्त रक्तदानाला आली आहे. पण जेव्हा कळलं की तिचंच रक्त तुम्हाला मिळणार आहे तेव्हा मला खूप धक्का बसला. मग मी विचारपूस केली तेव्हा समजलं की इशिता दर महिन्याला रक्तदानासाठी येते. आणि त्याचनंतर गरजूंना मदत करण्यासाठीच हे सगळं होतं. असिस्टंटचं बोलणं ऐकून सोहेलच्या डोळ्यांचा कटाक्ष निमुळता झाला. इशिता वारंवार त्याच्या आयुष्यात समोर येत होती. आधी तर त्याला हे जाणून घ्यायचं होतं की अखेर तिचा कबीर खन्नाशी काय संबंध आहे. आणि आता आश्चर्य म्हणजे तिचा रक्तगट, ब्लड ग्रुप त्याच्याशी जुळला होता. सोहेलला नेहमी स्वतःच्या रक्तासाठी लंडन किंवा ऑस्ट्रेलियाला जावं लागायचं. पण पहिल्यांदाच त्याला स्वतःच्या शहरात आणि तेही कुणा अनोळखी व्यक्तीकडून नव्हे तर इशिताकडूनच तसाच रक्तगट मिळाला होता. असिस्टंटने पाहिलं की सोहेल शांतपणे विचारात गढून तिच्याकडे बघतो आहे. मग गाडी सुरू करत तो म्हणाला, सर, तुमच्या डोक्यात काय चाललंय ते मीही ओळखू शकतो. खरं सांगायचं तर तुम्ही हवं तर एकदा प्रयत्न करून पाहू शकता. त्याचं बोलणं ऐकून सोहेलने खोल श्वास घेतला आणि म्हणाला. ते कधीच शक्य नाही. मला ठाऊक आहे ती माझी बहीण असूच शकत नाही. माझी बहीण या जगात नाही राहिली. रक्ताचा प्रश्न आहे म्हणून ती एकटीच नाही जिने माझ्यासारखा रक्तगट असावा अशा बऱ्याच लोकांचा ब्लड ग्रुप जुळू शकतो. सोहेलच्या उत्तरावर असिस्टंटनं दीर्घ श्वास घेत म्हणाला, मी तर फक्त सांगितलं. तुम्हाला वाटलं तर प्रयत्न करा, नाहीतर मी तुम्हाला चांगलाच ओळखतो. तुम्ही दिवस-रात्र ह्याच विचारात राहणार. ते ऐकून सोहेल पुन्हा शांत झाला आणि म्हणाला. तू याकडे लक्ष देऊ नकोस. मला काय करायचंय काय नाही ते मी ठरवेन. आता मात्र ऑफिसकडे चल. हे बोलून त्याने असिस्टंटकडे दुर्लक्ष केलं आणि खिडकीतून बाहेर बघू लागला. दरम्यान इशिता अनयासोबत घरी पोहोचली होती. जानकी खन्नाला आधीच माहिती होतं. त्यामुळे तिने दोघींसाठी गरमागरम जेवण बनवून ठेवलं होतं. घरात आल्यावर दोघी लगेच जेवायला बसल्या. जेवताना अनया इशिताकडे बघून विचारते, तर मग तू ठरवलंस का? प्रॅक्टिस आजपासून सुरू करायची आहे का की कॉलेजमध्ये जाऊन करशील?
अनयाच्या प्रश्नावर इशिता म्हणाली, मी घरीच प्रॅक्टिस करेन. माझ्यामुळे ज्युनियरना काही अडचण यावी असं मला वाटत नाही. म्हणूनच आधीपासून सुरू करायचं ठरवलंय. जेवण झाल्यावर थोडा आराम घेईन आणि मग प्रॅक्टिस सुरू करेल. इशिताचं उत्तर ऐकून अनया म्हणाली, हो, तू प्रॅक्टिस सुरू करू शकतेस किंवा टेरेसवर जा. तिथे तुला मोकळेपणाने नाचता येईल. स्टेप्सही तयार करता येतील. आत्ता मात्र मला खूप झोप येते म्हणून मी माझ्या खोलीत जाते. तुला काही अडचण आली तर मला सांग. असं म्हणून अनया आपल्या खोलीत गेली. तिच्या जाण्यानंतर इशितानं आपलं जेवण संपवलं आणि उठली. तेव्हाच तिच्या मोबाईलवर मेसेज आला. पाहिलं तर तो अखिलेशकडून होता. इशिताने लगेच त्याला रिप्लाय केला आणि फोन घेऊन शांतपणे आपल्या खोलीत निघून गेली. रात्री घड्याळाचे अकरा वाजले होते. सगळे आपापल्या खोलीत झोपले होते. पण इशिता मात्र नृत्याची, डान्सची प्रॅक्टिस करण्यासाठी टेरेसवर गेली होती. इतक्या वर्षांनी पुन्हा डान्स करायचा होता. त्यामुळे कुठून सुरुवात करावी हेच तिला कळत नव्हतं. थोडा वेळ विचार केल्यानंतर तिनं दीर्घ श्वास घेतला आणि टेरेसच्या मध्यभागी उभी राहून गाण्याच्या तालावर कथ्थक सुरू केला. गाणं वाजतंय तसं इशिताचे पाय लयीत पडत होते. तेव्हाच खाली हॉलमधून बाहेर पडताना कबीरला वरून गाण्याचा आवाज ऐकू आला. त्याला लगेचच अंदाज आला की यावेळेस टेरेसवर इशिताच असणार, कारण तिथं तिला एकटीने फिरण्याची सवय होती. असं विचार करत तो थेट टेरेसवर गेला. टेरेसवर पोहोचल्यावर त्यानं पाहिलं की इशिता भारतीय पोशाखात, इंडियन ड्रेस, अगदी सुंदर नृत्य करत होती. पण कबीरला हेच कळेना की एवढ्या रात्री ती अचानक प्रॅक्टिस का करत आहे. घड्याळात वेळ पाहून तो शांतपणे तिच्यासमोर उभा राहिला. इशिता मात्र नृत्यात इतकी गुंगली होती की तिला जाणवलंच नाही की कबीर बराच वेळ तिला बघत उभा होता. गाण्याच्या तालावर गोल गोल फिरता फिरता अचानक तिचा हात कबीरच्या खांद्यावर गेला. तेव्हाच तिचं लक्ष त्याच्याकडे गेलं. सतत फिरल्यामुळे तिचं डोकं हलकं हलकं गरगरत होतं. पण कबीरला बघताच तिचे हातपाय जे आहेत ते अचानक थोडं सुन्नच झाले. इशिताच्या चेहऱ्यावरची काळजी पाहून तो तिला स्वतःपासून दूर करत म्हणाला, मी विचारू शकतो का, इतक्या रात्री तू टेरेसवर नाच का करत होतीस? तुला इथे राहून भूतांसोबत नाचायला आवडतं का? कबीरच्या बोलण्यावर इशिता थोडी गोंधळून म्हणाली, भूत? पण इथे मी आणि तुम्ही सोडले तर कोणीच नाही आहे. मग तुम्ही भुतांबद्दल का बोलत आहात? इशिताच्या चेहऱ्यावरची घबराहट पाहून कबीर खट्याळपणे हसला आणि म्हणाला, अगं ते तुला दिसत नसतील कदाचित. मी शैतान आहे ना, मला दिसतात. इथे आपल्यासोबत अजून खूप भूतं आहेत जी तुझ्या गाण्यावर नाचत होती. हे ऐकून इशिताचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. तिने चहूकडे नजर फिरवून पाहिलं की कबीर खरंच सत्य बोलतोय का? पण तिला स्वतःखेरीज आणि कबीरखेरीज तिथे कोणीच दिसले नाही. ती विचार करत पुन्हा कबीरकडे पाहू लागली तेव्हा कबीर तिच्याकडे न पाहता दुसरीकडे बघत स्मितहास्य करत होता. इशिताला वाटलं तो खरंच काहीतरी पाहतोय. त्यामुळे घाबरलेली इशिता पटकन कबीरचा हात धरून त्याच्यामागे लपली. इशिताचा इतका भीतीने थरथरलेला चेहरा पाहून कबीरला मज्जाच आली. त्याने तिला स्वतःपासून दूर केलं आणि निघताना म्हणाला, मी फक्त बघायला आलो होतो की तू भुतांसोबत कसं नाचतेस. खरं सांगायचं तर भुतांनाही तू आपल्या जाळ्यात अडकवलंस. पण आता मी जातोय, कारण मला खूप झोप आली आहे. माझ्याकडे इतका वेळ नाही की तुझा आणि तुझ्या पार्टनर म्हणजे भुतांचा डान्स बघत बसू. हे बोलून कबीर टेरेसच्या दरवाजापाशी आला. तेवढ्यात इशिता धावत त्याच्याजवळ आली. त्याचा हात धरून म्हणाली, भूत? मी पण इथे राहणार नाही. तुम्ही शैतान आहात म्हणून तुम्हाला भूतं दिसतात, पण मी तर चांगली माणूस आहे ना, मग मला ती कशी दिसतील? जर ती खरंच इथे असतील तर त्यांना तुम्ही हाकलून द्या ना. मला का वारंवार घाबरवताय? इशिता कबीरला म्हणाली. मी तर इथे डान्सची प्रॅक्टिस करत होते, कारण कॉलेजमध्ये फेअरवेल आहे. मला सांगितलंय की माझ्या पार्टनरसह मला डान्स करायचा आहे. पार्टनर हा शब्द ऐकताच कबीरच्या डोळ्यात राग चमकला. त्याने अचानक तिचा हात घट्ट धरला. एका क्षणासाठी त्याला वाटलं इशिता त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाला तरी पार्टनर म्हणते आहे. तो जळजळीत नजरेने इशिताकडे पाहत म्हणाला, तुझा अर्थ काय आहे? तुझ्या कॉलेजमध्ये फेअरवेल कसला? तू तर नुकतीच नवीन ॲडमिशन घेतली आहेस.
कबीरला शांत करण्यासाठी इशिता म्हणाली, हो, तुमचं म्हणणं मला समजतंय. खरं तर आमच्यापेक्षा जे ज्युनियर आहेत त्यांचा फेअरवेल आहे. त्यांनी मदत मागितली होती. काही विद्यार्थ्यांनी हट्टाने नकार दिला. मग ते माझ्याकडे आले आणि मी त्यांना नाही म्हणू शकले नाही. इशिताचे बोलणं ऐकून कबीर संतापून मुठी आवळून म्हणाला, मग तुझा पार्टनर कोण आहे? कबीरच्या प्रश्नावर इशिता शांतपणे म्हणाली, हे मलाही ठाऊक नाही. अजून मला सांगितलं नाही. कदाचित एखादा मुलगा असेल, कारण शीतलने सांगितलं होतं की यात कपल डान्स आहे. कपल म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगी. उद्या कॉलेजला गेले की मला कळेल माझा पार्टनर कोण आहे. हे ऐकून कबीर डोळे अरुंद करत म्हणाला, तू कुठल्याही प्रोग्रॅममध्ये भाग घेणार नाहीस. भाग घ्यायचाच असेल तर गाणं गा किंवा काही दुसरं कौशल्य दाखव. नाचणं गरजेचं नाही. हे ऐकून इशिता चकित होत म्हणाली, हे काय बोलताय तुम्ही? माझ्यात जे कौशल्य आहे तेच दाखवेन ना. ना मला गाणं गाता येतं ना पेंटिंग करता येतं. मला फक्त नाच जमतं. अनयानेच मला आग्रह केला होता की मी भाग घ्यावा. मी तर नकार देत होते, पण अनया हट्ट धरली म्हणून मला मान्य करावं लागलं. तुम्हालाही माहीत आहे, अनया जेव्हा हट्ट धरते तेव्हा मला तिचं ऐकावंच लागतं. नाहीतर तिच्या हट्टाशिवाय आज मी तुमची पत्नीही झाले नसते आणि तुम्ही माझे पती झाले नसतात. इशिताचं बोलणं ऐकून कबीरने रागाने तिचा हात घट्ट दाबला आणि म्हणाला, म्हणजे तुझ्या म्हणण्यानुसार तू माझ्याशी लग्न केलं ते फक्त अनयाच्या हट्टामुळे? अनयाने तुला धमकावलं म्हणून? ती एक लहान मुलगी आहे, तिला समज नाही, पण तुला तर होती. मग तू तिला का नाही समजावलं? जर रागावली असती तरी काय झालं असतं? कबीर म्हणाला, दोन तीन दिवस ती तुझ्याशी बोलत नाही, पण जेव्हा वातावरण शांत होतं ना तेव्हा ती स्वतःहून तुझ्याशी बोलायला येते. तुला तिचं ऐकायची काय गरज आहे? माझ्याशी लग्न करायलाही तू तिच्या सांगण्यावर होकार दिलास आणि आज नाचात भाग घेण्यात घेण्याचंही तिच्याच सांगण्यावर मान्य केलंस? तू स्वतःच्या इच्छेने काही करतेस का नाही की लोक जे सांगतात तेवढंच ऐकत असते?
त्यानंतर इकडे हे बोलून कबीरने रागानं इशिताचा हात सोडला आणि तिथून निघून गेला. कबीर जाताना पाहून इशिता गप्पच तिथेच थांबली. तिला अजिबात समजलंच नाही कबीर नेमकं काय बोलतोय. त्याच्या बोलण्यातून तिला इतकं मात्र जाणवलं की तो तिला इतर कोणासोबत पाहू इच्छितच नाही. कबीर इशितावर राग काढून आपल्या खोलीत जात होता, पण अचानक त्याला काही आठवलं आणि आपल्या खोलीत न जाता तो थेट अनयाच्या खोलीत गेला. अनया आपल्या खोलीत टीव्ही बघत होती. कबीरने आत येऊन टीव्ही बंद केला आणि रागानं तिच्या चेहऱ्याकडे पाहू लागला. अनया टीव्हीत इतकी गुंग झाली होती की तिला कबीर आल्याचं जाणवलंच नव्हतं. पण टीव्ही बंद होताच तिची नजर त्याच्यावर गेली. कबीरच्या चेहऱ्यावरचा राग पाहून ती आश्चर्याने म्हणाली, भाऊ, तुम्ही माझा टीव्ही का बंद केला? अनयाचे बोल ऐकून कबीर दात खात रागाने म्हणाला, कारण हे फालतू ड्रामे बघून तू लोकांना मोठ्या मोठ्या शिकवण्या देतेस. मी तुला कॉलेजमध्ये शिकायला पाठवलं होतं. तुला कसली हिंमत झाली इशिताला नाचात भाग घ्यायला लावायची? तिचं स्वतःचं मन नव्हतं तर ती का करणार होती? तुला काय गरज होती तुझ्या हट्टाने तिला तयार करायची? मी तुला असं शिकवलंय का? मी मान्य करतो की तुझ्या हट्टाला मी नेहमी साथ दिली आहे, पण याचा अर्थ असा नाही की तू सतत हट्ट गाजवशील. कबीर रागात ओरडताना पाहून अनया आश्चर्याने म्हणाली, हे तुम्ही काय बोलताय भाऊ? मी काही हट्ट केला नव्हता. आमचे ज्युनियर मदतीसाठी मागत होते म्हणून मी इशिताला सांगितलं आणि तसंही ती खूप छान नाचते. मला वाटलं तिचं कौशल्य इतर लोकांनाही दिसलं पाहिजे आणि म्हणूनच मी म्हणाले. पण या गोष्टीवर तुम्ही एवढे रागवता आहात. तुम्हाला तर इशिताशी काही दे घेणं देणं नाही. मग ती काय करते किंवा करत नाही यावर इतका राग का? उलट वाटतंय तुम्हाला नकोयच की ती लोकांसमोर आपलं कौशल्य दाखावं. अनयाच्या बोलण्याने कबीरला अचानक जाणवलं की तो रागाच्या भरात काय करणार होता. त्याला उमगलं की इशिताची काळजी करत करत तो स्वतःच्या बहिणीवरच ओरडतो आहे. तेव्हा तो स्वतःला शांत करत म्हणाला, पहा, मला तुझ्या मैत्रिणीशी काहीही घेणं देणं नाही. मी फक्त एवढं म्हणतो कारण मला नकोय आपल्या घरातील कुठलीही मुलगी लोकांसमोर नाचावी. कबीरच्या या बोलण्यावर अनया ओठ वाकडं करून म्हणाली, असं? आणि हे सगळं तुम्ही कधीपासून मानायला लागलात भाऊ? मी स्वतः शाळा कॉलेजमध्ये नाचायच्या स्पर्धांमध्ये भाग घेतला होता. तुम्ही संपूर्ण कुटुंबासह येऊन बघायचातही. तेव्हा तुम्ही मला थांबवलं नव्हतं ना? अनयाच्या बोलण्याने कबीर स्वतःच्याच जाळ्यात अडकला. खरी गोष्ट अशी होती की त्याला मुली काय करतात याचं काही देणं घेणं नव्हतं. पण का कोण जाणे, इशिता दुसऱ्या कोणासोबत नाचणार ही गोष्ट त्याला अजिबात पचली नाही. मग स्वतःला योग्य ठरवण्यासाठी त्याने मूठ आवळून म्हणालं, ठीक आहे, तुझी मैत्रीण कुठेही कोणासोबतही भाग घेऊ शकते. पण लक्षात ठेव, जर तुमच्या प्राचार्यांनी मला प्रमुख पाहुणा म्हणून बोलावलं ना, तर मी तिथे कधीच जाणार नाही. तर मित्रांनो, आता कबीरच्या मनात इशिताबद्दल थोड्याशा तरी भावना जागृत व्हायला लागल्या आहेत. तर नक्की पहा, ही स्टोरी इंटरेस्टिंग होत चाललेली आहे.